तळोदा शहरात सुरू झालेल्या पावसामुळे शहरातील रस्त्यांवर ठिकठिकाणी पाणी साचले आहे. नागरिकांना याचा मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सततच्या रिपरिप पावसामुळे रस्त्यांवरील खड्डे आणि निकृष्ट निचऱ्यामुळे अनेक भाग जलमय झाले आहेत. हुतात्मा चौक, कॉलेज रोड, बन्साली प्लाझा परिसर, जुनी नगरपालिका, गणेश व्हिडिओ मागील भाग तसेच तहसील कार्यालयाकडे जाणारा रस्ता हे सर्व पाण्याखाली गेले आहेत. वाहन चालक आणि पादचाऱ्यांना अपुऱ्या जागेवरून हालचाल करावी लागत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांमुळे साचलेल्या पाण्याचे फवारे पादचाऱ्यांवर उडत असून त्यामुळे अनेक वेळा वादविवादही परिस्थिती निर्माण होत आहे. नवीन नगरपालिका, मच्छी मार्केट, भाजीपाला मार्केट परिसरात मोठ्या प्रमाणात चिखल साचलेला आहे. नागरिकांना तेथून चालणेही कठीण झाले आहे. या भागात घसरण होण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तळोदा नगरपालिकेने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने पाण्याची निचरा व्यवस्था करावी, खड्डे भरावेत आणि स्वच्छतेची उपाययोजना करावी, अशी मागणी आज दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजच्या सुमारास नागरिकांनी केली आहे.
जोशी, तळोद्यातील नागरिक, स्वस्तिक टेलर हे दुकान माझ्या शिवणकामाचे आहे. तरी दरवर्षी थोडा जरी पाऊस पडला तरी या धान्य मार्केटच्या समोर, जुनं धान्य मार्केट, सर्व दुकानांमध्ये पाऊस पाणी घुसून जातं आणि ही गटार जी आहे ही मोकळी नाही आहे, तरी ती गटार मोकळी करावी.